की आम्ही इकडे आज आलो, अम, अम, खूप छान दर्शन झालं अ, आणि आम्ही सी सी ओ गाडीलकर साहेब पण इकडे आहेत, तर त्यांनी अम, अप्रतिम व्यवस्था केलेली आहे इकडे. अम, खूप प्रसन्न वाटतं इकडे आल्यानंतर मला. अम, आमची अख्खी फॅमिली इकडे येते, पण यावेळेस येऊ शकले नाहीत. अ, तर मी आणि आमचे मित्र इकडे आलेले आहोत इकडे आज. अ, अम, आणि अत्यंत समाधानी आहोत आणि खूप बरं वाटतं इकडे आल्यानंतर. आणि खूप छान व्यवस्था केली आहे, अप्रतिम व्यवस्था केली आहे. एक्सपेक्ट केलं होतं. अम, आपली टीम खूप चांगली होती. अम, चार स्पिनर्स पण होते, ते ऑलराऊंडर्स होते. अम, त्या रो रोहित रोहित शर्मा आणि विराट कोहली पण चांगले फॉर्ममध्ये बरोबर आले, वेळेवरती आले, ते बघून खूप आनंद झाला. अम, आणि आरामात जिंकले हे बघून अ, आणखी बरं वाटलं. अ, कारण आमची आम्ही अपेक्षा होतीच माझी अ, की आपला संघ चांगली कामगिरी करेल म्हणून, आणि त्याप्रमाणे अ, आपला संघ जिंकला. खूप छान खेळले.